सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोहन डांगरे यांचे आई प्रतिष्ठान आणि भारत जाधव यांच्या माणुसकी प्रतिष्ठानच्या वतीनं सेटलमेंट भागात महिलांसाठी मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी दीडच्या सुमारास हा कार्यक्रम होता. यावेळी मोठं वादळ वाऱ्याने मंडपाचे मोठे नुकसान झाले. चंद्रकांत पाटील हे भाषण करताना त्याचवेळी पाऊस सुरू झाला. लोकांनी डोक्यावर खुर्च्या घेऊन भाषण ऐकले. पाहते सर्व व्हिडिओ.
पहिली मागणी आमची ही आहे आणि आम्ही आमच्या लोकांमध्ये काही गैरसमज निर्माण काही लोक समाजकंटक करत असताल तर.
इकडे काय कार्यक्रमात आलो होतो, बोल की. सर्व तयार आहे. घरी जाणार की का? तुला सोडायचं आहे का? सोडायचं आहे का तुला? पाऊस पाऊस आहे का तिकडं?
Orang tuana se.
म्हटलं अरे तू पण जा, म्हणजे त्यांचा सगळा कार्यक्रम नीट होईल. पावसात भिजायची आपण कोणीच काळजी करत नाही ना. आज या ठिकाणी आई प्रतिष्ठान आणि माणुसकी प्रतिष्ठान, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन नागरे आणि माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष भारत जाधव या दोघांनी मिळून महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी चार चांगल्या योजना आणल्या, त्याबद्दल सत्कार करायचा ठरवला शासनाचा. त्याच्यामध्ये पहिली योजना आहे की यापुढे प्रत्येक महिला अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिलेच्या अकाउंटला दरमहा पंधराशे रुपये डायरेक्ट मंत्रालयातून अकाउंटला येणार आहे. ही पहिली एका अर्थाने आपल्या सगळ्यांसाठीची घोषणा किंवा निर्णय सरकारने केला आहे. आताच आम्ही इथल्या ई सेवा केंद्रात जाऊन आलो, तिथे जाऊन आपण आपलं नाव नोंदवायचं आहे. दुसरं, आपल्या मुलींचं शिक्षण अगदी पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल सगळं सरकारने माफ केलं, म्हणजे शंभर टक्के फी सरकार भरणार आहे. तिसरी गोष्ट, वर्षाला तीन गॅस सिलेंडर ते आपल्याला मोफत मिळणार आहे. आणि चौथं म्हणजे ज्या महिला रिक्षा चालवते त्यांना सरकारच्या वतीने रिक्षा मिळणार आहे. आपला त्याच्यातला वाटा हा केवळ वीस टक्के राहील, बाकी सगळं सरकार भरेल आणि रिक्षाच्या माध्यमातून सुद्धा आपण आपलं घर चालवू शकू. अशा चार दरमहा पंधराशे रुपये आपल्या अकाउंटला, मुलींची फी माफ, आपल्याला पिंक म्हणजे गुलाबी रंगाची रिक्षा जी केवळ महिलांना मिळेल आणि सगळ्यात म्हणजे वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री, अशा अनेक योजना सरकारने आणलेल्या आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण जे सरकारचं अभिनंदन केलंय ते माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार यांच्यापर्यंत या आपल्या भावना पोहोचवतो. आपला सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे तो ही जागा आपली आहे आणि त्या जागेवर आपली घरं होणं, जवळजवळ त्याची पूर्तता होत चाललेली आहे. एकतीस ऑगस्टला आपला जो या ठिकाणी मोठा मेळावा आहे त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना त्या मेळाव्याला मी घेऊन येणार आहे. त्यावेळेला आपण याचं भूमिपूजन करू, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. कारण ही आपली जागा आहे, आपल्या हक्काची जागा आहे आणि त्यामुळे आपल्याला या ही जागा ह्या जागेतला आपला वाटा मिळाला पाहिजे, आपल्याला घरं मिळायला पाहिजे. काही जणांची घरं झाली आहेत परंतु त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, तो प्रश्न सुद्धा मार्गी लागला पाहिजे. म्हणून पाऊस येतो आहे हे लक्षात घेऊन, त्याच्यानंतर तुम्हा सगळ्यांचं जेवण या ठिकाणी आहे हे लक्षात घेऊन मला पंढरपूरला जायचं आहे. कारण सतरा तारखेला आपल्याला माहिती आहे की सगळ्या महाराष्ट्रातून वारकरी इथे पोहोचतात, त्यांच्या व्यवस्था नीट मार्गी लागल्या की नाही बघायला मला पालकमंत्रीला जायचं आहे. त्यामुळे मी आता हा कार्यक्रम इथे संपला असं घोषित करतो. काही जणांचे सत्कार या ठिकाणी व्हायचे होते, ते सत्कार.